आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यंदाही जुलै महिन्यामध्ये धरण भरल्यानं मुंबईकरांवरती असलेल्या पाणी कपातीचं संकट हे दूर झालंय. Mumbai महानगरपालिकेनं दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय मागे घेतलाय. मात्र वास्तविक परिस्थिती काही वेगळी आहे. खारदांडा परिसरातील दानपाडा या वस्तीमध्ये पाणी येत नाहीये आणि आलं तर दूषित येत आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना वेगवेगळे आजार सुद्धा होत आहेत. अवघं दहा ते पंधरा मिनिटं इथे पाणी येतं, त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. दानपाडा वस्तीमधनं आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
Mumbai मध्ये जून आणि जुलैमध्ये जो पाऊस पडला त्या पावसामुळे जी सात धरणं आहेत Mumbai ला पाणी पुरवठा करणारी त्याच्यामध्ये बहुतांश पाणी भरलेलं आहे. पाण्याचा साठा भरपूर झाल्याने Mumbai महानगरपालिकेने दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय मागे घेतला आहे. मात्र अद्यापही Mumbai मध्ये काही असे परिसर आहेत जिथे अजूनही नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाहीये. मी सध्या उभी आहे खारदांडा परिसरातील दानपाडामध्ये, जिथे अजूनही नागरिकांना पाण्यासाठी तोंड द्यावं लागत आहे. पाण्याच्या समस्यांना नेमकं ह्या नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि पाण्याची काय परिस्थिती आहे हे आपण रियालिटी चेक करणार आहोत. त्याचा दानपाडामध्ये आपण आहोत, या पाहूया की नेमकी काय परिस्थिती आहे. ही दानपाडा परिसराची चाळ आहे आणि इथल्या लोकांना अजूनही पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. पाणी पुरेसं मिळत नाही आणि जे पाणी मिळतंय ते दूषित आहे. आपण प्रत्येकाच्या घरात जाऊन नेमकी काय सत्य परिस्थिती आहे ते पाहणार आहोत. मात्र त्याआधी माझ्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काही परिस्थिती आहे. अ, मामा, काय सांगाल तुम्ही, नेमकं इथे पाण्यासाठी तुम्हाला काय झगडावं लागतं आणि का झगडावं लागतंय पाण्यासाठी?
हो ना, रोजचाच प्रॉब्लेम झाला. आता एक वर्ष व्हायला आलं. पाणी घाण येते, पाण्याला टायमिंग नाही, कधीही पाणी येते कधीही जाते. त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना भरपूर त्रास होतो.
तुम्ही इथे किती वर्ष राहताय नेमकी?
आम्ही स्थानिक इकडचे, आम्ही स्थानिक आहे इकडचे, Mumbai चे.
मग हा जो पाण्याचा त्रास आहे तो गेली किती वर्ष जुना आहे आणि तुम्ही महानगरपालिकेला गेलात का, क- तक्रार केली का?
हे आता एक एक वर्ष. हो, आम्ही आता महानगरपालिकेला ना, तर आमचे प्रतिनिधी आहेत चिंतामणी, आम्ही त्यांच्याकडे कंप्लेंट करतो, ते पुढे कारवाई करतात.
मग नेमकं पाणी कसं येतं तुमच्याकडे? तक्रार आहे की पाणी खराब येतं, दूषित येतं, नेमकं कशा प्रकारचं येतं?
नाही नाही, दूषितच येतं, घाणेचं एकदम पाणी येतं, वास नाही होत. आम्ही पाच सहा महिने तर असे काढले, भरपूर त्रास झाला आम्हाला पाच सहा महिने. आता तरी थोडं ठीक येते, पण त्याला टायमिंग नाही, कधीही येते कधीही जाते.
निश्चितच आपण इथे पाहतोय की पाण्याच्या समस्या आहेत. आपण प्रत्येकाच्या घरामध्ये जाणार आहोत आणि नेमकी घरामधली सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेणार आहोत, कारण का इथल्या लोकांना पाण्याचा खूप त्रास असतो. पाणी जे आहे ते खूप घाण असतं आणि आपण इथे पाहू शकतोय की हे जे पाणी आहे ते नागरिकांनी हे इथे स्टोअर करून ठेवलेलं आहे, जपून ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांना पुढे वापरायला. ह्या परिसरामध्ये सकाळी साडेसहा वाजता जे पाणी येतं ते केवळ दहा मिनिटासाठी असतं नागरिकांना पुरतं. मात्र त्या दहा मिनिटात देखील खूप घाण पाणी येण्याची तक्रार नागरिकांची आहे. दादा, काय सांगाल तुम्ही, दहा मिनिटासाठी फक्त पाणी येत अशी तक्रार आहे, नेमकी सत्य परिस्थिती काय आहे?
हो. सत्य परिस्थिती म्हणजे आता किती वर्ष व्हायला आलं हे, हा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. दीड वर्षापासून आहे, वर्षभर. आणि आता तर ह्या पाच सहा महिन्यात तर एवढं झालं का आम्हाला पंधरा पंधरा दिवस पाणीच येत नाही. आम्ही बाजूवाल्याकडनं, ह्याच्याकडनं, त्याकडनं, बाजूवाल्याकडनं भरतो पाणी आणि एकदम दूषित पाणी. आता सोडलं तर दूषित पाणी अर्धा तास, प- पंधरा वीस ते अर्धा तास कमीत कमी दूषित पाणी येतं. बरोबर. मग आता चांगलं पाणी येईल आणि मधीच एक दहा मिनिटानंतर दूषित पाणी येईल. माहिती नाही काय प्रॉब्लेम आहे तो. दहा पंधरा मिनिटांनी चांगलं पाणी येईल, पंधरा मिनिटानंतर मी स्वतः बघितलं, मी पाणी भरताना बालडीमध्ये बघितलं तर अरे घाण पाणी एकदम. असं तर ही तक्रार. आता वर्षभरपासून आम्ही जे हा पाण्याचा प्रॉब्लेम झेलतोय, एक वर्ष झालं.
पाणी खराब येतं त्यामुळे अनेक समस्या देखील येतात, म्हणजे त्रास होतो, आजारी होतात माणसं.
हां, अरे अंगाला खाज उठते पाणी येते, ह्या घाण पाण्याने अंगाला खाज उठते, अ, गोळ्या येतात आहे. आणि काही लोकांना तर ते पाणी दूषित पाणी प्यायला जुलाबाचा पण प्रॉब्लेम आहे.
निश्चितच आपण पाहतोय की पाण्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतंय नागरिकांना. दादा, तुम्ही मला एखाद दुसऱ्या घरामध्ये घेऊन चलाल ज्याच्यामध्ये पाणी खराब येतं, आपण त्या घरांमध्ये जाऊन पाहूया की नेमकी काय परिस्थिती आहे.
हां.
कारण का पाणी हे खूप महत्त्वाचं असतं जीवनासाठी आणि जर हेच पाणी आपल्याला एकदम खराब मिळत असेल किंवा वेळेवर मिळत नसेल तर नेमकी काय परिस्थिती आहे नागरिकांची, यासाठी आपण एक आता रियालिटी चेक देणार आहोत. आपण इथे एका घरामध्ये येणार आहोत आणि नेमकी काय परिस्थिती आहे ती पाहूया. दांडपाडा परिसरामधलं हे घर आहे आणि आपण इथे पाहतोय की नागरिक, इथे एक महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हे असं आम्ही कॅन्डीस वगैरे असे भरून ठेवतो.
ताई, काय सांगाल, पाणी हे खूप महत्त्वाचं असतं एक महिलेसाठी, कारण का स्वयंपाक असतो, कपडे असतात, धुणी असतात.
पाणी हो.
काय नेमकं तुम्हाला समस्या आणि कसं तोंड देताय तुम्ही?
पाणीच आम्हाला येत नाही. आज किती महिने झाले, सात महिने झाले आम्ही पाणी बाहेरून भरतो. हे असे कॅन्डीस वगैरे, माझं इथे ऑपरेशन वगैरे झालेलं आहे. मला पाणी ॲक्चुअली भरायला वगैरे जमत नाही, तरी आम्ही पाणी बाहेरून भरतो. कारण माझा लहान मुलगा आहे. पाणी पाहिजे ना सगळं. आपण पाण्यामुळे सगळे कामं होतात ना आपली. कपडे, भांडी, बाथरूम आहे आमच्याकडे. कुठून आणणार आम्ही पाणी? हे असंच प्रॉब्लेम आहे पाण्याचा. असं टोपं वगैरे आम्ही अशी भरून ठेवतो पाण्याची.
हे नळ आहे तुमचं, तर नळाला पाणी आहे का आता?
आहे, आहे आता म्हणजे मी चढवते बाहेरून आणून प्रेशर म्हणजे आम्ही ते हां, ते आम्ही बाहेरून हां, हे तर आमचं नॉर्मलच आहे असं.
आणि कुठल्या प्रेशरने आपण इथे पाहतोय की आता हे जे प्रेशर आहे तेच असतं का जेव्हा पाणी येतं तेव्हा?
पण ते बाहेर नल जो जो लावलाय तिथे पाण्याचा प्रेशर आहे आमचं. मग आम्ही असंच टाकीमध्ये टाकतो जाऊन पाणी.
इथे तुम्ही म्हणताय की आम्ही भांडी देखील भरून ठेवलेली आहेत, नेमकी ही वेळ काय येते आपल्याला, पण तुम्ही तक्रार केली आहे का या बाबतीत?
हो. हो, सांगितलं ना, ना बी एम सीमध्ये वगैरे जाऊन सांगितलं, असं-असा प्रॉब्लेम आहे, पाणीच येत नाही आम्हाला, आज सात महिने झाले. ते बोलतात आम्ही बघू, तिथून सोडणार पाणी, येणार तुम्हाला. पण काय कोण लक्षात देत नाही. ह्या साहेबांनाच आम्ही सारखं फोन करून सांगतो, की आज पाणी नाही आलं. आम्हाला एक ताससुद्धा पाणी भेटत नाही व्यवस्थित.
विशेष आपण इथे पाहतोय की पाणी एक तास देखील व्यवस्थित भरत नाही. असे जे हे कॅन्स आहेत, इकडचे नागरिक हे कॅन्स भरून ठेवतात.
हां.
जी टोपं असतात छोटी छोटी, त्याच्यामध्ये पाणी जपून त्यांना वापरावं लागतं, जपून साठवून ठेवावं लागतं.
हे असं बाथरूममध्ये वगैरे आम्ही भा- हे बघा भांड्या बिंड्या असं कॅन्डीचं वगैरे बघा तुम्ही.
इथे यांचं बाथरूम आहे आणि या बाथरूममध्ये देखील ते पाणी बादल्यांमध्ये, टब्समध्ये साठवून ठेवतात, कारण का इथे पाण्याची समस्या आहे, पाणी येत नाही.
आम्ही असं पाणी भरून ठेवतो. पाणीच नाही.
एका गृहिणीसाठी पाणी हे खूप महत्त्वाचं असतं, कारण का तिला जेवण बनवायचं असतं, कपडे धुवायचे असतात, अनेक कामं ही पाण्यावर अवलंबून असतात आणि इथल्या नागरिकांना पाणीच मिळत नाही. त्यामुळे ह्यांनी करायचं तर काय करायचं हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. हे एक घर झालं, आपण इतरही घरं बघणार आहोत की नेमकी काय परिस्थिती आहे, कारण का एका घरात आपण ही परिस्थिती पाहिली, इतर घरांमध्ये देखील तीच परिस्थिती आहे का हे आपण पाहणार आहोत. इथे पुढेही काही घरं आहेत ह्या परिसरामध्ये, त्यांची नेमकी काय परिस्थिती आहे आणि इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. इथे अजूनही एक काकी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काकी, काय सांगाल, नेमकी काय समस्या आहे तुम्हाला पाण्याची इथे?
पाण्यातून आज आठ नऊ महिने पाणी नाही. एक थेंब असं म्हणजे सकाळचं आलं ना ते घाण पाणी येते, संध्याकाळचं पण घाण घाण आल्याची नंतर ना पाणी जाते. मग ते आम्ही सगळं हे भारूनच पाणी आणतो. किती महिने झाले दो आम्ही पल्लीला पण पाणी आणता आणता लय पाण्याचा त्रास झाला आम्हाला पाच सहा महिना. हं? हं?
जेव्हा पाणी येतं तेव्हा ते नेमकं किती तासांसाठी असतं तुमच्याकडे?
पाच मिनटं पण नसते. घाण आलं ना मग पास येते ना, मग ते लगेच जाते पाणी, थांबत पण नाही ते पाणी मग. हं?
मग तुम्ही तुमची कामं कशी करतात, कारण का पाणी नसतं, काय नसतं, खराब पाणी, तुम्हाला कशी कसरत करावी लागते?
मग ते भारून आणायला लागते बाय. पा पल्लीला पण पाणी, हात बी पाय बी हे आमचे हे झालंय, दुखापत झाली. भारून इकडनं तिकडनं लोकांकडनं नाही देत तरी पण आपले दोन दोन कॅनीस दोन दोन कॅनीस बाटल्या या बिसलरीच्या बाटल्या घेऊन येत आहो पाण्याच्या.
निश्चितच आपण इथे पाहतोय नागरिकांच्या समस्या. इथे हे नळ आहे, ह्या नळातून ह्या सगळ्या नागरिकांना पाणी येतं, संध्याकाळचं सकाळचं जेव्हा येतं. मात्र आपण हे नळाची परिस्थिती देखील पाहू शकतो की नळ देखील खरं तर तुटलेला आहे आणि नळातून पाणी येतं तर कसं, कारण की नळ सुरू नाही आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत हे आपण पाहतोय. रिअलिटी चेक देतोय, नळ जाम झालेला आहे. इथे अजून एक घर आहे, आपण या घरची परिस्थिती पाहूया की नेमकं काय सत्य परिस्थिती आहे ती ह्या नागरिकांची आणि इथल्या रहिवाशांची आपण जाणून घेऊया.
या या
निश्चितच आपण इथे पाहतोय की पाणी नसल्यामुळे नागरिकांचे काय हाल होत आहेत हे आपण NDTV मराठीवर पाहतोय. पाणी नसल्यामुळे नागरिकांची काय आणि कशी हालत होते ते.
हे बघ, आम्ही इकडे स्टोरेज करून ठेवला पाणी.
इथे पाणी नसल्यामुळे लोक अशा कॅन्समध्ये, बादल्यांमध्ये, पिंपांमध्ये पाणी भरून ठेवत आहेत, कारण का त्यांना पिण्यासाठी पाणी नसतं आणि जे पाणी येतं ते अगदी काही मिनिटांसाठी येतं आणि त्यामध्ये देखील दूषित पाणी येतं. दूषित पाण्यामुळे अनेक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांना सहन कराव्या लागतात, समस्यांना तोंड द्यावं लागत आहेत. जसं की स्किनची ॲलर्जी असते, अनेकांना जुलाब होतात, अनेकांना अनेकांची तब्येत देखील बिघडलेली आहे. पाणी नसल्यामुळे नागरिक बाहेरून पाणी आणतात, त्यामुळे कधी कधी पाय घसरून ते नागरिक देखील पडलेले आहेत. त्यामुळे अशा अनेक समस्या आहेत ज्या इथल्या रहिवाशांना सहन कराव्या लागत आहेत. आणि आपण इथे पाहतोय ही परिस्थिती की हे नागरिक नक्की पाण्याशिवाय कसे राहत आहेत ते. वारंवार पालिकेला तक्रार करून देखील इथे कोणीही लक्ष देत नसल्याची तक्रार देखील इथल्या नागरिकांनी केलेली आहे. दादा, पालिकेला तुम्ही किती वेळा पत्रव्यवहार किंवा काही केलेत का तक्रार वगैरे?
पत्रावर अगोदर आता काय पत्रावरचं माझ्याकडे काय कॉपी नाही आहे. पत्रावर एक दोनदा केलं होतं मी. त्याच्यानंतर आता एक चिंतामणी जे आहेत आपले शिव शिवसेनेचे उद्धव ठाकरे ब चे शिव शिवसे जे आहेत उपविभाग प्रमुख, त्यांना आम्ही जाऊन ही समस्या सांगतो. ते आमच्यासाठी तिकडे जाऊन मग जे काय मिटिंग मिटिंग काय करायची ते करतात. बरं, त्यांना आम्ही सांगितलं होतं तिकडे जाऊन ते मग ते काहीतरी भांडण बिंडण करतात, मग पाठवतात. मग दोन तीन दिवस ते गेलं की दोन तीन दिवस पाणी येतं, परत तसंच पंधरा वीस मिनटं पाणी येईल, मग संध्याकाळी पंधरा आम्ही पालिकेमध्ये जाऊन बोललो तर हा आम्ही सोडतो आम्ही सोडतो म्हणून सांगतात. तिकडनं प्रॉब्लेम आहे, तर आम्हाला प्रॉब्लेम होईल, थांबा दोन दिवस थांबा, तीन दिवस थांबा, सॉल्व्ह होईल होईल म्हणून आम्ही ते आपलं त्याच्यावरती चाललो आहे.
आपण इथे पाहतोय की नागरिकांनी पत्रव्यवहार अनेक वेळेला केलेले आहेत. हे एक घर झालं, आता आपण पर्यंत आपण तीन घरं फिरलेली आहोत. मात्र केवळ तीन घरांची परिस्थिती नाही, तर ह्या संपूर्ण परिसरामधली जितकी घरं आहेत तितक्या घरांचा हा प्रॉब्लेम आहे. जवळपास तीनशे ते चारशे घरं या एका वाडीत आहेत आणि त्या वाडीकरांची हीच समस्या आहे. तीनशे चार चारशे वाडीकरांची. काका, येऊ शकते का तुमच्या घरामध्ये? मी येऊ शकते का आतमध्ये बघायला काय परिस्थिती आहे ती?
हा, या ना.
आपण ह्या एका घरामध्ये देखील जाणार आहोत की नक्की काय परिस्थिती आहे ती पाहण्यासाठी. ह्या घरात देखील आपल्याला हे जे कॅन्स आहेत पाण्याने ते भरलेले पाहायला मिळत आहेत, कारण का पाणी नसल्यामुळे. काका, का वेळ आली तुमच्यावरती कॅन्स भरून ठेवण्याची?
हे पाणीच येत नाही तर काय करणार?
पाणी येत नाही तुम्ही म्हणताय, किती वेळासाठी पाणी येतं आणि खराब पाणी येतं अशी तक्रार आहे. नेमकं काय सत्य आहे?
पाणी पाणी खराबच येते पहिलं सुरुवातीला, पण ते नंतर पंधरा वीस मिनटं पाणी खराब येते, नंतर मग पा दहा पंधरा मिनटं परत चांगलं पाणी येते. ते पण ते कधी भेटते नाही, कधी नाही भेटत असं आहे.
तुम्ही किती वर्ष राहता इथे गेली?
इथे मला नाईन्टी एटी नाईनला इथे आलो मी.
मग तेव्हापासूनच हे पाण्याच्या समस्या आहे ती आत्ता आता सुरू झाली?
नाही, आता वर्ष वर्ष दीड वर्ष झालं आहे पाण्याचं लफडं.
मग इथल्या नागरिकांनी एकत्र येऊन आवाज नाही का उठवला याच्या विरोधामध्ये? तक्रारी वगैरे केल्या का अनेक?
नाही.
आपण इथे पाहतोय की प्रत्येक घरामध्ये एक तरी कॅन आपल्याला पाहायला मिळतोय भरलेला, कारण का नागरिकांना पिण्यासाठी पाणी नाहीये आणि जे पाणी येतं ते पुरेसं नाहीये नागरिकांना पिण्यासाठी. इथल्या नागरिकांनी आवाज देखील उठवलेले आहेत, अनेक वेळेला तक्रारी केलेल्या आहेत, मात्र तक्रार करून देखील त्याची दखल घेतली जात नाहीये. ही खंत त्यांनी व्यक्त केली आहे आणि Mumbai महानगरपालिका देखील याकडे लक्ष देत नाहीये. इथे माझ्यासोबत इथले ज्यांना ते तक्रारी करतात ते स्थानिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चिंतामणी तिथे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं ते इथल्या नागरिकांसाठी, इथल्या रहिवाशांसाठी काय करतायत ते आणि कशा प्रकारे ते इथे लोकांना मदत करतायत ते. काय सांगाल तुम्ही, इथल्या स्थानिकांचा त्रास जो आहे तो तुम्ही पाहताय, स्थानिक तुम्हाला मदतीसाठी पुढे येत आहेत, तुमच्याकडे मदतीची अपेक्षा करतायत, मदत मिळेल इथल्या लोकांना असं वाटतंय?
गेले दीड वर्षापासून या दांडा कोळीवाड्यामध्ये हा परिसर असो, दानपाडा परिसर असो किंबहुना वारीनपाडा, पाटीलपाडा, कोटपाडा, मधलापाडा ह्या परिसरामध्ये पाणीच नाही. मी तर म्हणेन ना की हे जे पाणी सोडतात आम्हाला ते पाणीच नाही आहे आम्हाला. पण जे येतं ते दूषित पाणी येतं आणि आलं तरी पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास जास्तीत जास्त पाणी राहतं. ॲक्च्युली सप्लाय आवर्स तीन तासाचा आहे. त्यात आम्हाला जे पाणी दिलं जातं ते सुरुवातीला एक अर्धा तास पाणी मिळतं, त्याच्यानंतर मग परत जेव्हा पाणी बंद करायची वेळ असते त्यावेळेला एक पंध अर्धा तास मिळेल. म्हणजे इव्हन तुम्हाला सांगतो की तीन तासाच्या सप्लायमध्ये आम्हाला पुरेसा एक ताससुद्धा व्यवस्थित पाणी मिळत नाही. आज कंटॅमिनेशनचा प्रकार हा एवढा वाढला आहे, जो हा ह्या पाच चार पाच महिन्यापासून हंड्रेड पर्सेंट कंटॅमिनेशन, लोकांना स्किन इश्यूज झालेत. आता ह्या ह्या सगळ्या इश्यूज घेऊन स्थानिक ला हे नागरिक आहेत, दानपाड्यातले असतील किंवा या कोळीवाड्यातले किंवा गजदरबांच्या वारंवार मला कॉन्टॅक्ट करतात. मला कॉन्टॅक्ट झाल्यानंतर मग मी स्थानिक मी म्हण त्यांना नेहमी सांगतो की मी एकटा जाणार नाही, तुम्ही सर्व माझ्यासोबत या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अधिकाऱ्यांचे काय बोलणं होतं किंवा काय चर्चा होते त्याच्यावर आपण अशा आम्ही बऱ्याच वेळा चर्चा केल्यात. बऱ्याच वेळा वॉर्ड ऑफिसरांना वॉर्ड ऑफिसरांबरोबर दोन वेळा मीटिंग झाले. एच एसचे अधिकारी, मग ते ए ई धर्मासाहेब असो, सब इंजिनियर गोपाल खडकेकर असो किंवा ज्युनियर इंजिनियर काळे यांच्या संयुक्तरित्या आम्ही बऱ्याच वेळा मीटिंग करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणतात आपण प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू, सॉर्ट आउट करू, इथे लिकेज आहे, तिथे लिकेज आहे. वारंवार ह्याच सगळ्या गोष्टीवर चर्चा होते. आज येईल पाणी, येईल उद्या येईल, परंतु आज ह्या जवळजवळ वर्षभराच्या या फॉलोअपमध्ये अजूनही कुठेही सुधारणा झालेली नाही. लोक अक्षरशः त्रस्त झालेले आहेत, स्किन इश्यूज झाले आहेत, हेल्थ इश्यूज झालेले आहेत. एक पंधरा दिवसापूर्वी मी स्वतः पर्सनली हायड्रॉलिक इंजिनियरला सुद्धा भेटलो, मिस्टर मालवदे. त्याने सांगितलं की मी तुम्हाला एम एल एकशे पंधरा तुमच्या एस स्पेशली एच एससाठी आम्ही एकशे पंधरा एम एल डी पाणी रोज देतोय. पण जेव्हा मी स्थानिक जे एच ओ एसचे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं की तुम्हाला जेव्हा एम एल डी एकशे पंधरा एम एल डी पाणी मिळ देतात, मग तुम्ही आम्हाला पाणी पुरव. म्हटलं साहेब हा रेकॉर्ड बघा, आमच्याकडे एकशे पाच, एकशे सहा, शंभर, एकशे तीन असा रेकॉर्ड आहे. आम्हाला एकशे पंधरा मिळतच नाही. कधीतरी चुकून आला तर एकशे पंधरा, एकोणीस किंवा वीस पर्यंत, परंतु ज्या वेळेला एकशे एकोणीस, एकशे वीस जातो त्या दिवशी फक्त आम्हाला पाणी व्यवस्थित मिळतं, नाहीतर पाणी आम्हाला मिळत नाही. आणि
पण हे जे तुम्ही म्हणताय की दूषित पाणी येतं, पाणी येत नाही, कंटॅमिनेटेड वॉटर आहे, ते कंटॅमिनेटेड दूषित पाण्याचं नेमकं कारण काय हे सांगितलंय का त्यांनी?
हंड्रेड पर्सेंट अजिबात नाही. ते म्हणतात की तुम्ही कोळीवाड्यामध्ये राहता, तुमच्या गट गावामध्ये ड्रेन लाईन आहे. मी चला ड्रेनेज लाईन करणे गाव आहे, drainage line, storm water drain, त्यांना तेही सांगितलं आमच्याकडे ड्रेनेज लाईन नाही आहे, ते स्टॉर्म वॉटर लाईन आहे. म्हणजे जे काही सांडपाण्याचा निचरा होतो ते पाणी आहे. अच्छा, ते मी त्यांनी स्वतः प्रत्यक्षात आम्ही त्यांच्या त्यांच्या माध्यमातून आम्ही कॅमेरासुद्धा टाकून बघितले, ते त्यांना कुठेही तसे लिकेज आढळलेले नाहीत. मग जर तुम्ही म्हणता की खारदांडा कोळीवाड्यामध्ये गटर लाईन आहे त्याच्यामुळे कंटॅमिनेशन येतं, मग पूर्ण बांद्रा खार सांताक्रूज एरियामध्ये जिथे हाय प्रोफाईल एरिया आहे तिथे तिथे सुद्धा कंटॅमिनेशन येतं, मग तिथे ड्रेनेज लाईन त्या पाईपलाईनवरून गेली आहे का? म्हणजे कुठेतरी खापर कोणाच्या डोक्यावर फोडायचं म्हणून ते कोळीवाड्याच्या स्थानिक लोकांच्या याच्यावर टाकलं. मला एकच म्हण म्हणायचं आहे की स्थानिक जे जे सॉरी बी एम सीचं ते कर्तव्य आहे की त्याने मेन कंटॅमिनेशन कुठून सुरू होतं हे शोधणं गरजेचं आहे. तुम्ही कोणावर तरी दोष देऊन तुम्ही हात वरती करणं योग्य नाही. आज आम्ही वारंवार बऱ्याच वेळा मोर्चे काढलेले आहेत. बी एम सीच्या ऑफिसवर स्थानिक लोकांनी अनेक वेळा धडक मोर्चा दिलेला आहे, पण मोर्चा दिला का दुसऱ्या दिवशी एक दिवस आम्हाला पाणी व्यवस्थित येईल, त्याच्यानंतर पाणी गायब झालं की गायब होतं. आम्ही स्थानिक लेवलला खूप प्रयत्न करतोय जेणेकरून आम्हाला पाणी व्यवस्थित येण्याचा मार्ग मिळेल, परंतु काही अजूनपर्यंत तसे काही चिन्ह दिसत नाही आहेत.
ताई, तुम्ही काय सांगाल, Mumbai महानगरपालिकेने घोषणा केलेली आहे की दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय मागे घेतलेला आहे, मात्र खरी परिस्थिती पाहिली तर खरंच दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय मागे घेतलाय का मुंबईकरांना, किंवा तुम्हाला पाणी पुरेसं मिळतंय का?
नाही, असं काही नाही, पण त्या त्यांनी काय सांगितलेलं, पाणी तुम्हाला येणार, पण पाणी आता येतच नाही आहे ना आम्हाला. जेव्हा ते पाण्याचा प्रॉब्लेम असतो तेव्हा ती लोकं सांगतात आठ दिवस चार दिवस आम्ही ॲडजस्ट करू शकतो. आज इतक्या महिने आम्ही कुठून आणणार पाणी? बाहेरून तर किती लोकं देणार आम्हाला पण, कारण त्यांची पण तर लाईटी लाईट वगैरे असतात ना. ती लोकंसुद्धा किती देणार पाणी आणि आणणार एवढं पाणी भरणार एवढं कसं काय? घरामध्ये बाथरूम वगैरे आहे, पाणी कसं आंघोळ्या आहेत, सगळं आहेत ना.
दहा टक्के तुम्ही म्हणा दहा टक्के कपात कॅन्सल केलेलं आहे. मा माझ्या माहितीनुसार जेव्हा मी अधिकाऱ्यांशी बोलतोय आणि मी जी परिस्थिती पाहिली आहे, दहा टक्के कपात जे मीडियाने सांगित डिक्लेअर केलं की ते रद्द करण्यात आले, महानगरपालिकेने आता सुरळीत पाणी सुरू होईल, परंतु आजही ते कपात सुरूच आहे.
तलाव वाहून जातात, पाण्याने वाहून जात आहेत, परंतु तिथे कुठल्याही प्रकारे कपात मागे घेतलेली नाही. जर कपात मागे घेतली असते आणि पाण्याचा जर प्रेश जो प्रेशर आहे, ज्या पद्धतीने पाणी दिलं जातं, जर खरोखर कपात काढली असते तर आज इथली लोकांनी तुमच्याकडे तक्रार केली नसती.
निश्चितच आपण इथे पाहतोय की वारंवार सांगितलं जात आहे Mumbai महानगरपालिकेतर्फे की आम्ही दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय मागे घेतलेला आहे. जी धरणं आहेत Mumbai ची ती धरणं देखील बऱ्यापैकी भरलेली आहेत आणि त्यामुळे हा निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. मात्र इथली आत्ताची परिस्थिती पाहून नेमकं Mumbai महानगरपालिकेने कुठल्या बेसिसवर आणि कुठल्या अधिक माहितीच्या आधारे सांगितलंय की आम्ही दहा टक्के पाणी कपातचा निर्णय मागे घेतला आणि मुंबईकरांना पाणी मिळतंय हे सांगितलंय, कारण का इथल्या लोकांचं म्हणणं आहे आणि जी परिस्थिती आपण पाहिली की इथल्या लोकांना पिण्यासाठी पाणीच नाहीये आणि जे पाणी आहे ते दूषित आहे, त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, अनेकांच्या तब्येती देखील खराब होत आहेत. त्यामुळे इथली ही सत्य परिस्थिती पाहून नेमकं Mumbai महानगरपालिकेचं लक्ष कुठे आहे आणि Mumbai महानगरपालिका पाणी जे हक्काचं असतं नागरिकांसाठी, जे जीवनासाठी आवश्यक असतं ते या लोकांना का पुरवत नाहीये, हा मोठा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.